नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणेच्या अंतर्गत एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून कृषी सेवक या पदासंदर्भाचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जेणेकरून तुम्हाला जे विद्यार्थी अग्रीचे आहे, ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे किंवा बी एस सी अग्री झाला असेल तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असेल. कृषी सेवक या पदासंदर्भाची लवकरच नव्याने पदभरतीची जाहिरात प्रकाशित होणार आहे. नेमकं परिपत्रक काय आहे, कशा प्रकारे ही पदभरती होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी जातील. जर तुम्हाला हे परिपत्रक हवं असेल किंवा आपल्यासोबत जर जोडून राहायचं असेल, आपले कृषी सेवक संदर्भात जे काही तांत्रिक क्वेश्चन आहे तर ते तांत्रिक क्वेश्चनची जर तुम्हाला जर बॅच जॉईन करायचं असेल किंवा जर प्रश्नसंच हवा असेल तर तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप मेसेज करताना तुम्ही कृषी सेवक अशा प्रकारे टाईप करा, जेणेकरून तुम्हाला कृषी सेवकाच्या किंवा ग्रामसेवक भरतीच्या ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल, जेणेकरून तुम्हाला जे काही तांत्रिकचे क्वेश्चन असतील तर ते तांत्रिकचे क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट येत राहतील. तर या ठिकाणी पहा, एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. सरळ सेवा पदभरती संदर्भाचे हे परिपत्रक आहे. तर प्रतिमध्ये कृषी संचालनालय यांनाही स पत्र पाठवण्यात आलेलं आहे. सर्व विभागासाठीच हे पत्र असेल. तर या ठिकाणी पहा, विषय तुम्ही पाहू शकता, कृषी सेवक पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मागणी पत्र पाठवण्याबाबत. म्हणजे काय, तर दोन हजार पंचवीस सव्वीसला कृषी सेवक या पदाची आता पदभरती करायचं आहे, तर प्रत्येक डिपार्टमेंटकडून मागणी पत्रक पाठवा. म्हणजे कोणत्या विभागाला एकूण किती या ठिकाणी पदभरती करायची आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी मादी मागणी पत्र पाठवा. या संदर्भाचे दोन संदर्भ या ठिकाणी पत्र तुम्ही पाहू शकता, सतरा सात दोन हजार पंचवीसचं, त्यानंतर या ठिकाणी पहा दोन नऊ दोन हजार पंचवीस, हे दोन्ही पत्रक या ठिकाणी लेटेस्टमधले पत्रक आहेत. तर आता सविस्तरपणे विषय समजून घेऊया. महोदय, विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्राचे अवलोकन व्हावे. संदर्भ क्रमांक एक आणि संदर्भ क्रमांक दोन नुसार कृषी सेवक पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचे मागणीपत्र सादर करण्याबाबत कळवण्यात आले होते. तथापि अद्यापपर्यंत आपले कार्यालयाची माहिती प्राप्त झालेली नाही. तरी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या भरतीसाठी नियमानुसार मागणीपत्र तत्काल दोन दिवसामध्ये या कार्यालयात सादर करण्यात यावे. म्हणजे संबंधित विभागाने अद्यापपर्यंत या ठिकाणी मागणीपत्र या ठिकाणी पाठवलं नसल्यामुळे हे पत्र पाठवण्यात आलेले आहे. तर पत्र कोण पाठवलेलं आहे, तर वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी प्रत्येक विभागाला या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक विभागाकडून ज्यावेळेस ही इन्फॉर्मेशन अगदी दोन दिवसामध्ये जाईल आणि दोन दिवसामध्ये गेल्यानंतर ही इन्फॉर्मेशन त्यामध्ये जे काही मागणीपत्र असेल किंवा मागासवर्गीय आयोगाकडून या ठिकाणी अहवाल तपासणी असेल, ही संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर कृषी सेवक या पदासंदर्भाची लवकर जाहिरात प्रकाशित होऊ शकते. त्यामुळे जे विद्यार्थी डिप्लोमा झालेले आहेत किंवा बी एस सी ॲग्री झाले असेल तर त्यांनी चांगल्या प्रकारे तयारी करा. मागच्या वेळेस आपण ग्रामसेवकचे जे टेक्निकल क्वेश्चन असेल किंवा कृषी सेवकाचे टेक्निकल क्वेश्चन असेल त्या संदर्भात डिटेल्समध्ये लेक्चर घेतले होते. ते संपूर्ण तुम्ही चाळीस लेक्चर तुम्ही पाहू शकता. प्लेलिस्ट आहे कृषी तांत्रिक डायरी म्हणून ते प्लेलिस्ट आहे, ते प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. ही जर तुम्हाला पी डी एफ हवे असेल तर नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांना हा सुद्धा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.